नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश धात्रक स्वागत करतो तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे दोंडाईच्या शेळी बाजारमध्ये, दोंडाईच्या मार्केटमध्ये. हे बघू शकता तुम्ही, समोर काठियावाडी जातीची शेळी आहे. हिचा सौदा झालेला आहे एकोणवीस हजाराला, दोन आवट आवटा सकट. हिच्या खाली दोन पाटी आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि अगो तिला कधी खावाणी
दीड ते दोन लिटर देण्याची कॅपॅसिटी तिची.
बेस्ट भारी बकरी वीस हजार बकरी आणि आता नको.
बाकीची शेळ्या, त्यांची कास बघून घ्या. क्वालिटी आणि क्वांटिटी दोघी आपल्या गावात होती. दोंडाईच्या शहर.
तू एखादी आपला
दोंडा शेळी, त्यांचे पिल्ले प्युअर काठेवाडी जातीचे पिल्लू आहेत. ज्यांना अशा क्वालिटीचे काठेवाडी क्वालिटीचे शेळ्या घ्यायच्या असतील त्यांनी आपल्या दोंडाईच्या
दूध पाच न पडीन तसले.
गुरुवारी, दर गुरुवारी बाजार भरतो आपल्या इथं.
गोडाऊनला चाबी मापा गोडाऊनला चाबी राहतेच ना भाऊ.
प्युअर दुधाच्या शेळ्या, दीड ते दोन लिटर कॅपॅसिटी असणाऱ्या या शेळ्या आहेत.
नवीन दादा मोठी माणसं
तिचा सौदा झालेला आहे एकोणावीस हजाराला. या दोन आवटा आहे तिच्यासोबत.
बाकी बकऱ्या बघा आता, खुल्ल्या बकऱ्या चौदा चौदा नाही का बच्चा काढीच नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.